स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांचं अठरा मार्च दोन हजार पंचवीस येथे चारशे एकतीसावी राष्ट्रीय जयंती आपण बघतो आहे ती होत आहे. या कार्यक्रमाला जे मालोजीराजे भोसले गडी आहे तिथे स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांची जयंती मोठ्या धूमधडाक्यात साजरी होणार आहे. या कार्यक्रमासाठी जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर विलास पांगरकर, स्वरविहारचे संचालक गायक rajesh sarkare असतील, कार्यक्रमाचे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष किशोर चव्हाण असतील, कार्याध्यक्ष परमेश्वर नला नलावडे, उपाध्यक्ष विजय काकडे पाटील, ज्ञानेश्वर ढोबळे, विलास सरकटे, विनोद सरकटे असतील, अक्षय राजे ताटे असेल, विजय नन्नावरे असेल, अमोल टकले, अमोल सोनवणे यांनी हा जो पाहणी दौरा आहे तो करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी आपण बघतो आहे कोण कोण उपस्थित राहणार आहे, कशा पद्धतीचा हा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे ते बघूया.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
दोन हजार तीन पूर्वी हे स्मारक कसं होतं, तीन पासून नेमका स्मारकात काय काय गती आली आहे आणि येणाऱ्या काळात स्मारकाला आपण काय गती देऊ शकतो असा जयंती महोत्सवाचा आढावा आपण घेत असतो. हे आपला महत्त्वाचा मुद्दा आहे. आज इथं जयंती आपण करत असल्यामुळे अनेक लोक इथं जयंती करतात, त्यांचं सर्वांचं शिवभक्तांचं स्वागतच आहे, आनंदच आहे, कारण हे व्हायलाच पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती लाखो लोक, लाखो अनुयायी मोठ्या प्रमाणात समाज करतोय, आपलाही समाज त्या मार्गावर चाललाय तर आनंदच आहे. एकमेकाला शुभेच्छा देऊन आपण पुढे जाऊया.
या ठिकाणी स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांच्या जयंतीच्या निमित्तानं जो एक सांस्कृतिक कार्यक्रमाचा या ठिकाणी आराखडा तयार केलेला आहे. खरं म्हणजे या ठिकाणी या पावनभूमीत आम्ही आहोत, स्मारक समितीचे सर्व सदस्य आणि आम्ही एक विचार करून जयंती कशी भव्य दिव्य करता येईल आणि या निमित्तानं एक इतिहास मांडत असतानाच आपण सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून इथे शिवभक्तांसाठी एक चांगलं मनोरंजन कसं देता येईल, त्यासोबत शिवकालीन इतिहासही कसा देता येईल हा माझा प्रयत्न होता. आम्ही सगळेजण भेटलो आणि यातनं सांस्कृतिक कार्यक्रमाच्या अंतर्गत उद्घाटन आणि अभिवादनानंतर माझा प्रयत्न असेल की प्रख्यात अभिनेत्री ज्यांनी मराठी चित्रपटसृष्टीचं नाव महाराष्ट्र आणि साता समुद्रापलीकडे नेले त्या alka kubal ह्या येणार आहेत. मा जिजाऊच्या विषयी भूमिकेत सध्या त्या शिवशाही या महानाट्यात आहेत, तर मा जिजाऊच्या वेशात त्या दिसतील. त्याचप्रमाणे प्रख्यात अभिनेत्री sonali kulkarni या सुद्धा यांनी सुद्धा वेळ दिलेला आहे, त्यांना निमंत्रित केलेला आहे. आणि शिवराज्याभिषेक सोहळा आणि पारंपरिक आपण आई तुळजाभवानी हे आपलं आराध्य दैवत, तर आई भवानीचा गोंधळ असा एक सगळा कार्यक्रम. त्यासोबत संभाजीनगरचे आपले जे खूप चांगले सगळे कलाकार आहेत ज्यांनी लोकसंगीत महाराष्ट्रभर नेलेले आहे, शाहीर सुरेश जाधव आहेत, दिलीप खंडेराय आहेत आणि अजून अनेक कलावंत. एकूण संभाजीनगरचा कलावंतांचा ग्रुप आणि मुंबईची काही प्रख्यात अभिनेत्री आणि सगळी कलाकार असा एक भरगच्च अडीच तासाचा कार्यक्रम या वर्षी आम्ही देत आहोत. हा पायंडा पुढे असाच चालून माझं विलासभाऊ पांगारकर, किशोर भाऊ, सगळेच आमचे काकडे पाटील सर्वांशी बोलणं झालं. हेतू हा आहे की ही जयंती आहे, राष्ट्रीय जयंती म्हणून आपण साजरी करतो आहोत, तेव्हा याचं भव्य दिव्य स्वरूप असावं. एकूणच सगळी शिवभक्त हजारोंच्या संख्येने येतील आणि हा एक आम्ही चांगला शिवकालीन इतिहास आणि मनोरंजनातून इतिहास प्रबोधन असं होईल. यासोबत व्याख्यान सुद्धा आयोजित केलंय, प्राध्यापक रवींद्र बनसोड येणार आहेत. तर असा हा भरगच्च कार्यक्रम केला. या निमित्तानं यावर्षी हा कार्यक्रम होतोय, दरवर्षीच असाच भरगच्च भव्य दिव्य कार्यक्रम करण्याचा समितीचा आणि माझा सांस्कृतिक विभाग म्हणून मी सांगितलं की सांस्कृतिक भरगच्च कार्यक्रम होणार आहे. आज या ठिकाणी आपल्याच मराठवाड्यातले आणि सध्या मुंबईला असलेले पार्श्वगायक रवींद्र खोमणे आणि सगळा संच, मग ही जोशपूर्ण गीते या वातावरणात एवढं छान स्मारक आहे, तर इथे गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा यांनी सुद्धा जोश होणार आहे. आता या निमित्तानं सगळी या ठिकाणी झटून काम करतायत. आमचे विलास भाऊ पांगारकर आहेत, किशोर भाऊ आहेत, या ठिकाणी किशोरभाऊ चव्हाण यांनी सर्वांनी प्रयत्न केले. त्या त्याचप्रमाणे परमेश्वर ननावडे पाटील, विजय काकडे पाटील, म्हणजे ढोबळे पाटील, सर्वांनी मिळून हा एक संकल्प केलेला आहे. आणि मला एक आवाहन करायचं आहे शिवभक्तांना की हजारोंच्या संख्येने या, परिवारासह या. sonali kulkarni आहेत, alka kubal आहेत, रवींद्र खोमणे आहे, सगळा संच आहे. एकूणच जाताना एक शिवराज्याभिषेक सोहळा तुमच्या लक्षात राहील. सांस्कृतिक कार्यक्रमासोबत एक प्रबोधन होईल, मनोरंजन होईल आणि हे आम्ही सगळेजण मिळून ही जयंती, हा महोत्सव, हा राष्ट्रीय महोत्सव कसा होईल आणि या या ठिकाणी भरगच्च कार्यक्रम कसा होईल याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने शिवभक्तांनी परिवारासह यावं असं आवाहन आपल्या सर्वांना मी करतो.
राज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांची राष्ट्रीय जयंती आज आपण वेरूळ स्मारकाच्या इथून जाहीर करतोय. ह्या कार्यक्रमाला बावीस वर्षापासून आमचे संस्थापक अध्यक्ष किशोर भाऊ चव्हाण, ढोबळे साहेब, परमेश्वर नरवाडे पाटील, काकडे पाटील आणि आमचे खास मार्गदर्शक आजचे सरकटे साहेब, त्यांचे भाऊ आणि सर्व ग्रुप हा एकत्र येऊन राष्ट्रीय जयंती कशी व्हावं याचा लक्ष सरकटे साहेबांनी घेतलेला आहे. आणि आमचे मार्गदर्शक बागडे नाना दादा तेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत अध्यक्ष म्हणून. तसंच आपले पालकमंत्री सरकार आपले शिरसाट साहेब ते त्यांनाही आमंत्रण दिलेलं आहे, ते या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार बम साहेब त्यांनाही आम्ही आमंत्रण दिलेलं आहे, त्यांनी सुद्धा शब्द दिलेला आहे का आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहू. तसंच आमचं सी एम साहेबांनाही निरोप गेलेला आहे का त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. शिंदे साहेबांनाही बी आम्ही निरोप दिलेला आहे, त्यांनीही उपस्थित राहावं. पण अधिवेशन चालू असल्यामुळं त्यांना अडचणीचा येण्या जाण्याचा विषय दिसतो, म्हणून आमचे मार्गदर्शक आपले दानवे दादा इथं आहेत आणि उद्घाटक ते आहेत.
उद्घाटन.
तसंच सुरेश चव्हाणके साहेबसुद्धा दिल्लीवरून खास करून तेही इथं येणार आहेत. सर्व शिवाजीराजे जाधव तेही या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. रामनारायण मराठा पानिपत हरियाणाचे तेही या कार्यक्रमाला इथं येणार आहेत. राजस्थानमधून सुशील कुमार जाधव जे जयपूरचे जयंतीचे अध्यक्ष होते तेही इथं येणार आहे. मध्य प्रदेशमधून नारायणपूरचे पवार जाधव असंख्य लोक या कार्यक्रमासाठी तंजावरवरून पण काही लोक येणार आहेत, कर्नाटकमधून सुद्धा काही लोक येणार आहेत, गोव्यावरून काही लोक येणार आहेत, असंख्य राज्यातून लोक येणार आहेत. म्हणून ही राष्ट्रीय शिवजयंती आम्ही साजरी करतो आणि इथल्या सर्व शिवभक्तांनी प्रेमींनी याला सहकार्य करावं आणि वेरूळचं नाव हे राज्याच्या आणि देशाच्या बाहेर कसं नेता येईल, छत्रपतींचं हे घराणं आहेत, या घराण्याचा उल्लेख देशाच्या बाहेर गेला पाहिजे, एवढीच इच्छा आमची सगळ्यांची आहे आणि या कार्यक्रमाला सगळे उपस्थित राहतील.
स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले राष्ट्रीय स्मारक समिती आणि जन्मोत्सव सोहळा यंदा खूप मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. खऱ्या अर्थानं या जयंती महोत्सवामध्ये सांस्कृतिक वारसा आपल्याला लाभणार आहे.
शिवकालीन जो काही इतिहास आपल्या समाजाला देण्याचा सरकं सरकटे बंधू rajesh sarkare आणि त्यांचे बंधू आणि त्यांचा संच हे महाराष्ट्रात त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये समाज प्रबोधनाचं काम आणि सांस्कृतिक मंडळाचं काम मोठ्या प्रमाणात त्यांनी केलेलं आहे आणि त्यांची यावेळेला या जन्मोत्सव निमित्त आपल्याला साथ मिळालेली आहे आणि आकर्षक असा कार्यक्रम या निमित्तानं करण्याचा त्यांनी योजलेला आहे. तसेच सिने अभिनेत्री आणि विविध सामाजिक चळवळीतले राजकीय नेते मंडळी, सर्वपक्षीय आणि सर्व समाज बांधव या जयंती महोत्सवानिमित्त उपस्थित राहणार आहे. मी सर्व महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्व राज्यातील देशा देशातील सर्व शिवप्रेमींना, शाहूप्रेमींना, सर्व बांधवांना अशी विनंती करतो की या येणाऱ्या राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळ्याला आपण आवर्जून कुटुंबासह उपस्थित राहावं आणि येणाऱ्या या जयंतीचा एक ऐतिहासिक सहभाग नोंदवावा असं आवाहन करतो. धन्यवाद.
स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज साहेब यांची चारशे एकवीसवी जयंती आपण थाटामाटामध्ये या ठिकाणी गडीवर संपन्न करतोय. का छत्रपती स्व स्वराज्याची जी पहिली खऱ्या अर्थानं सुरुवात झाली ती याच गडीहून झाली आणि या ठिकाणी शहाजी महाराज साहेबाचा जन्मस्थान म्हणजे वेरूळ आहे आपला गडी. आणि या गडीचा उद्देश इतकाच आहे की जगभरामध्ये महाराजांचं कार्य गेलं पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराज असेल, छत्रपती संभाजी महाराज असेल, मासाहेब जिजाऊ असेल आणि स्वराज्य संकल्प शहाजी महाराज असेल यांचे जे विचार आहे ते साता समुद्रापार आपल्या खऱ्या अर्थानं जर घेऊन जायचं असेल ते एक सांस्कृतिक मा सांस्कृतिक सभेच्या माध्यमातून असेल, व्याख्यानाच्या माध्यमातून असेल, इतिहासाच्या माध्यमातून असेल, ते खरं कार्य लोकांपर्यंत गेलं पाहिजे, खऱ्या शिवभक्तापर्यंत गेलं पाहिजे. हा खरा हा संकल्प या जयंतीचा आहे. आणि चारशे एकवीसवी आपण जी जयंती करत आहोत ते एक आगळं वेगळं स्वरूप त्या ठिकाणी आहे. गेले एकवीस वर्षापासून आपण सातत्याने या ठिकाणी पाठपुरावा करून करत आहोत आणि शासनाने काही थोडंफार इथं निधी दिलेला आहे, तो भविष्य काळामध्ये हजारो कोटी रुपये या ठिकाणी आणले गेले पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजाचं कार्य करतो असेल, संभाजी महाराजाचं असेल, राजाराम महाराजाचं असेल, मासाहेब जिजाऊंचं असेल आणि स्वराज्य संकल्प शहाजी महाराज साहेबाचा असेल, ते इतिहासाच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत गेलं पाहिजे. येणाऱ्या पिढीला एक चांगल्या पद्धतीचा एक आदर्श मिळाला पाहिजे, कसं जगायचं हे साधन सामग्री त्या ठिकाणी आपल्याला निर्माण करता आली पाहिजे. आणि त्यांचा जय जयकाराबरोबर जसं यांचे विचार आपल्या डोक्यावर तर घ्यायचे, पण डोक्यात खऱ्या अर्थानं घ्यायचे आणि तो खरा इतिहास आपल्याला घेऊन पुढं घोडदौड करायची. भविष्याच्या माध्यमातून आत्ताच आपण जयपूर या ठिकाणी शिवजयंती केली, त्या शिवजयंतीचा संदर्भ इतकाच होता, छत्रपती शिवाजी महाराजाचं कार्य कर्तृत्व हे राष्ट्रीय लेवलला गेलं पाहिजे, साता समुद्रापार गेलं पाहिजे. म्हणून आपण प्रत्येक वर्षी अलग अलग ठिकाणी शिवजयंती करतो आणि पंचवीस वर्षे आपण सातत्याने वेगवेगळ्या ठिकाणी पाठपुरावा करून नवीन नवीन एखादी गोष्ट आपण आज केली ती उद्या आपण त्याची कॉपी करत नाही, नवीन काहीतरी संकल्प करतो आणि त्या ठिकाणी आपण घेऊन जातो. पुढची येणारी जयंती आपण उडीसा राज्यामध्ये करतो, जगन्नाथपुरीला. का करतो का तिथला इतिहास भोसले घराण्याचा म्हणजे जवळचा आहे, ते लोकांना कळा होतो, त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अठरा मार्चला सर्व सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार यायचं आहे. आपल्याला हजारो शिवभक्ताच्या उपस्थित हा कार्यक्रम होणार आहे. माननीय केंद्रीय मंत्री माननीय आपले दादा रावसाहेब दादा दानवे पाटील हे उद्घाटक असणार आहे, पालकमंत्री कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहे आणि राजेदादा सरकटे असतील, त्यांचे बंधू असतील, यांचं खऱ्या अर्थाने एवढं मोठा सहभाग मिळालेला आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये या गडीचं नाव शंभर टक्के त्यांच्या माध्यमातून साता समुद्रापार जाईल. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शहाजीराजे भोसले, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज राष्ट्रीय शहाजी महाराज जयंती उत्सव समिती आज या ठिकाणी आम्ही शहाजी महाराजांच्या स्मारकासमोर वेरूळगड या ठिकाणी आलो आहोत आणि येणारी आपली दोन हजार पंचवीसची शहाजी महाराज जयंती या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून आपले रावसाहेब पाटील दानवे साहेब हे राहणार आहेत आणि अध्यक्ष म्हणून आपले पालकमंत्री संजय शिरसाट साहेब राहणार आहेत. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सुरेश चव्हाणके साहेब, सुदर्शन न्यूज चॅनलचे संपादक, मुख्य संपादक हे असणार आहेत. त्याचबरोबर आपले मधोजी राजे भोसले हे बी प्रमुख पाहुणे असणार आहेत. त्यानंतर आपले जिजाऊचे वंशज शिवाजीराजे जाधव हे पण असणार आहेत. आपल्या संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे साहेब हे पण असणार आहेत. या गंगापूर तालुक्याचे आमदार प्रशांत बंब साहेब हे पण असणार आहेत. जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब हे पण उपस्थित असणार आहेत. त्याचप्रमाणे अर्जुन भाऊ खोतकर जालना शहर आमदार हे पण उपस्थित राहणार आहेत. आणि मी जयंती उत्सव समितीच्या वतीनं महाराष्ट्रातील व संभाजीनगर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील, भारतातील सर्व शिवप्रेमींना असे आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढावी एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय श्रीराम.